नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. श्री शुभलक्ष्मी क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी खरबी शाखेचे उद्घाटन रविवारी स्वामीनारायण मंदिराचे व्यवस्थापक स्वामी मुनीदर्शनदासजी महाराज यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार कृष्णाजी खोपडे, नागपूर नागरिक सहकारी बँकेचे अध्यक्ष संजय भेंडे, भारतीय जनता पार्टी नागपूर शहर अध्यक्ष बंटी कुकडे, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे गौतम वालदे, श्री शुभलक्ष्मी क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र कापसे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी फीत कापून व द्वीप प्रज्वलित करून शाखेचे विधिवत उद्घाटन केले. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र कापसे यांनी प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन सोसायटीचे CEO Vinayak Mandavkar यांनी केले. कार्यक्रमाला अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संस्थेचे प्रमुख अतिथी सन्माननीय बंटीजी कुकडे साहेब यांचं स्वागत नागपुरे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. स्वामीनारायण मंदिरचे ट्रस्टी सन्माननीय प्रवीणजी पटेल साहेब यांचं स्वागत संस्थेचे उपाध्यक्ष नितीनजी अरसपुरे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. HOD सन्माननीय विरेशभाई उनडकर यांचे स्वागत रवीजी मेहर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय विरेशभाई उनडकर, HOD, Swaminarayan school त्यांना विनंती करतो. प्रकाशजी गाडे, संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी कापसे साहेब यांचे स्वागत करतील अशी मी विनंती.
शुभलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी याच्या चौथ्या शाखेचे विधिवत उद्घाटन आमचे शहराचे अध्यक्ष बंटीभाऊ कुकडे, स्वामीनारायण मंदिराचे प्रमुख प्रवीणभाई पटेल, नितीनजी अरसपुरे असतील, श्यामजी कापसे असतील, यांच्या सगळ्याच्या शुभहस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. शुभलक्ष्मी बँक म्हटलं तर त्या काळाचा अगर विचार केला तर एखाद्या लहानशा कमऱ्यामध्ये शुभलक्ष्मीची स्थापना झाली.
आणि त्यावेळेसपासून जे जे लोक याच्यामध्ये सहभाग होते, जे जे संचालक मंडळ होते, त्यांनी धीरे धीरे पाहता पाहता या शुभलक्ष्मीची शक्ती वाढवली, ताकद वाढवली आणि आज नागपूर शहरामध्ये नामांकित कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये प्रथम स्थान कोणाचे असेल तर हा शुभलक्ष्मी आपल्या सोसायटीचा आहे. आणि म्हणून ज्या भागामध्ये ही सोसायटी उघडली आहे, हा खरबीचा भाग आहे, ग्रामीणचा भाग आहे आणि लागूनच दक्षिण नागपूर आणि मध्य नागपूरच्या आणि तिन्ही विधानसभेचं हे संगम मिळून एक चांगल्या ठिकाणी शुभलक्ष्मीची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि मी निश्चित स्वरूपात सगळ्या संचालकाले मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि निरंतर या बँकेची प्रगती व्हावी हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
लोकप्रिय कार्यसम्राट आमदार कृष्णाभाऊ खोपडे, आपल्या सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी कापसे, उपाध्यक्ष नितीनजी अरसपुरे, आपले स्वामीनारायण मंदिरचे ट्रस्टी माननीय आपले प्रवीणभाई पटेल यांच्या शुभहस्ते आज हे उद्घाटन झालं. पारडीतल्या जनतेची हक्काची आणि विश्वासाची जर कोणती बँक असेल तर ती शुभलक्ष्मी क्रेडिट बँक आहे. आणि ह्या बँकेने विश्वासता जी जवळ केलेली आहे, ज्यांच्या जनतेने यांच्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्याच्यामध्ये जुने अध्यक्षपद जे आहे, सत्यवानजी रारोकर असेल, नारायणराव अरसपुरेजी असेल, मेहरजी असेल, या सर्वांचे पण कष्ट त्यामध्ये लागले आहे. आज म्हणून जनतेची पण डिमांड आहे की बा ही बँक आमच्या क्षेत्रात असली पाहिजे. म्हणून आज ह्या ग्रामीणच्या भागामध्ये कृष्णाभाऊंनी जसं सांगितलं की पूर्व नागपूर, दक्षिण नागपूर आणि ग्रामीण त्या मधातला जो दुवा आणि इथल्या मध्यमवर्गीय ज्या लोकांना एक सोनं तारण, कर्ज तारण आणि जे कर्ज पण मिळेल ते हक्काने आणि विश्वासाने मिळेल आणि त्यानंतर इथल्या ठेवी पण विश्वासाने राहतील, हाच विश्वास जनतेमध्ये आहे. आज ही चौथी शाखा त्यांची उद्घाटित झाली आहे. या संस्थेच्या सर्व संचालक मंडळांना, सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व ठेवीदारांना, सोबतच सर्व इथल्या सर्व ग्राहकांना पण आमच्या शुभेच्छा आहेत आणि निरंतर आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि त्यांच्या पाठीशी राहू, ह्या शुभेच्छा.
शुभलक्ष्मी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी 1 ऑगस्ट 1990पासून कार्यरत आहे. अगदी छोट्याशा स्वरूपात सुरू झाली, 7 बाय 14च्या एका कमऱ्यात फक्त 567 सभासद असताना 1,75,000 शेअर कॅपिटल याच्यावर सुरू झाली. आता 97 कोटीच्या वर ठेवी आहे. फार मोठा सभासद वर्ग आहे. 9,750 म्हणजे 9,000च्या वर आपले सभासद संख्या आहे. 1 लाखापासून 25 लाखापर्यंत कर्ज मर्यादा आहे. सर्व प्रकारचे कर्ज आहेत, तारण कर्ज आणि साधारण कर्जसुद्धा देतो आपण. आणि उत्तरोत्तर उत्तरोत्तर प्रगती करत करत विविध ठिकाणी, म्हणजे आपण सामाजिक क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्र आहे, धार्मिक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी संस्थेचा सहभाग असतो. धर्मदाय निधीमधून मदत करणे, 10,000 रुपये आपण याच्यासाठी देतो.
सभासदांच्या गंभीर आजारासाठी म्हणजे मेंदूचं ऑपरेशन आहे किंवा, आणि आमचा वर्ग जो आहे, ज्या क्षेत्रात आमची संस्था सुरू झाली आधीची सुरुवातीची पारडी मुख्य जिथं ऑफिस आहे तिथं अत्यंत गरीब जे टपरी चालवणारे, पानठेले चालवणारे, भाजी विक्रेते, चहाचे टपरीवाले अशा लोकांचं डिपॉझिट आहे इथं आणि सर्व व्यवस्थित चालू आहे. प्रत्येकाचा विश्वास आमच्या संस्थेवर आहे आणि त्यांच्या सहयोगामुळंच हे संस्था प्रगती करत आहे. आता आपली जी इथं खरबी शाखेत एक उद्घाटन झालं आज माननीय कृष्णाजी खोपडे यांच्या हस्ते, ही तिसरी शाखा आहे. चौथी शाखा अजून पण एकदा 10-15 दिवसात आपली कळमना गावाच्या पुढं कामठी रोड जो आहे त्या भागात एक खरे किरायाने जागा घेतली आहे, तिथं होणार आहे. सुशिक्षित सर्व संचालक वर्ग, संस्कारित पूर्ण कर्मचारी, संस्कारित, प्रशिक्षित आणि आमचे एजंट आहेत, जवळपास 45 एजंट आहेत. 45 एजंट ठेवी गोळा करण्यासाठी परिसरात फिरतात. तर ते पूर्ण आम्ही थोडी कठोर भूमिकाही घेतो. एखाद्या वेळेस समजा एखादा एजंट जर थोडीशी पैशाची गैरव्यवहार करताना दिसला, आम्ही त्वरित ॲक्शन घेतो आणि त्याला काढून फेकतो, वसुली करतो. त्याच्यामुळे चांगलं काहीतरी टिकून राहते. आणि सर्व संस्था ज्या आहे सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या, आपली शुभलक्ष्मी त्या सर्व संस्थांची सभासद आहे, प्रशिक्षण वेळोवेळी चालत असतात आणि अशा तऱ्हेनं हा व्यवस्थित होणारा सुरू आहे.
ग्राहकांच्या ठेवींची आपण सुरक्षा घेतोय का?
सुरक्षा ठेव,
नाही नाही, ग्राहकांच्या ज्या ठेवी असतात, अनेकदा आपण बघतोय की काही पतसंस्थेमध्ये काही प्रकारचा.
हां नाही, आपण रिझर्व्ह फंड जो जमा करतो तो आपला 9 कोटीच्या वर आहे. नाही, विमे आहेत ना पुन्हा, आणि इन्व्हेस्टमेंट जे आहे ते दुसरीकडे आपलं 67 कोटीचं जवळपास इन्व्हेस्टमेंट आहे. कर्ज आहे 45 करोडच्या वर, त्याचं व्याज जे चालते त्याच्यावर हे सगळं चालते. आणि ठेवीच्या आणि कर्जाच्या 4%च्या फरकने संस्थेचा व्यवहार चालत असतो, कुठल्याही बँकेचा असो, हे एक नीती नियम आहे. त्याच्यानंतर नित्य आपलं आता ते नियामक मंडळ लागलं आहे, सहकारी आणि सहकारी सरकारी जे कायदे आहेत त्याची कुठेही पायमल्ली होणार नाही, त्याचे नीतिमूल्य, त्याचे सिद्धांत, त्याचं पालन व्यवस्थित होईल, हे संचालक मंडळाकडून त्याची पूर्ण काळजी घेतली जाते. आणि जे सर्वसाधारण सभासदांच्या ज्या ठेवी आमच्याकडे आहेत त्याच्या ठेवी ज्या गरिबाच्या आहे याची जाणीव ठेवून आणि चांगल्यात चांगली सेवा कशी देता येईल याचा प्रयत्न प्रत्येक संचालकाचा, मी एकटा स्वतःपुरता बोलत नाही, पूर्ण संचालक मंडळ तसं आहे. आधीपासून उत्तरोत्तर जे संचालक मिळत आले आहे प्रत्येकाचा सहकार सहयोग या संस्थेच्या प्रगतीत आहे आणि अशा तऱ्हेनं सर्व व्यवस्थित सुरू आहे.